ए, थांबा थांबा रे, तुमच्या आईला तुमच्या तुम्हाला काय ही जागा गावली वय रे लफडी करायला? माझली साले माझली बापाची जमीन असले का ते हरिष्ठात. थांबा थांबा तुम्ही, हा थांबा हा, थांबा थांबा. ह्यांच्या आईला ह्यांच्या दाखवतोच एक एकाला.
का हो साहेब, काय भांडण बिंडण चाललंय काय?
अरे भांडण नाही, तुला एक साडी नेसलेली पोरगी आणि एक पोरग दिसले का रे इकडं?
अहो पण तुम्ही नेमकं बहरूप आहे का साहेब आहे का वन खात्या साहेब आहे का पोलीस आहे तुम्ही?
अरे काय तुझ्या डोळ्याच्या खसाड्या झाल्या का? तो एवढा मोठा साहेब दिसना वय तुला? हा बर ती जाऊ दे, कुठल्या साईडला गेल्यात?
गेली त्या साईडला.
त्यांना गावून देच, एक एकाला दाखवतो आणि इथं परत कोणाचं लपड जर गावलं का नाही मग सांगतो मी.
पळ पळ थांब, दिसतोय का बघ साहेब?
नाही दिसत.
नाही इकडे दमलो. एक काम करते का, मला खांद्यावर घेते का?
हा, बावळट झालाय का तू?
अ, काय आता माझं पार टांगड्या टांगड्या गळ्यात आली इथं. माग पुढं बघ बाबा. ये. ये इथं. अवघड जाग्यावर दुखणार बाबा. बस. हो, कसं वाटतंय या
कसं वाटते
तिकडे भेटाय? कसं वाटतंय या?
बाबा? तो वॉचमॅन आलता की माग.
आता काय करायचं, काहीतरी करा.
कुठं कुठं घेऊन आला तुम्हाला?
अगं आता इथं म्हणजे गावातली सगळे लपडे फारिस्टात येते ते भेटायला. अ, मला भांड्या काय म्हणला की तू म्हणला जाती तर जागा बिगा चांगली आहे भेटायला, म्हणून मी इकडे घेऊन.
कुठं ते बंड्याच्या नादी लागतो तू.
अगं आता त्याला अनुभव माझ्यापेक्षा जास्त आहे लपड्यातला. मी कधी माझ्या बाप जन्मी लपडं केलं नाही. त्यानं आई घातली, मला सांगितलं, म्हणला जा तू, म्हणला बिनधास्त हाय जागा चांगली म्हणून आलोय. हम्म.
आता जर तो वॉचमॅन मारला असतं तर मागून त्यांनी लाकूड फेकून मारले.
नाही नाही, त्याला डेरीनं पळायचं आहे ना, तो काळजी करू नको. थांब, मिटाव तुम्ही एका मिनिटात.
बरं, लाव बंड्याला फोन.
त्याला लावतोय. हॅलो बंडा.
हा बोल की रे.
अरे आय घाल मॅटर झाला एक.
काय झालं या?
अरे तू म्हणला नाही, म्हणला जा फारीच्यात आयटम घेऊन फिरायला, आणि लागा आयटम घेऊन फिरायला आलो आणि लागा त्या वॉचमॅन ताणलंय लागा मला.
हा आता आम्ही तुला म्हणलो तो मुकाटे जातो, तू गेला असशील सगळे दाखवतो सगळ्या गावाला सांगत.
अरे नाही बाबा, अरे आय झालं लागा गपचूप आलो एमटी मी एमटी लावली तिकडं वर पांदिरा, आणि लगा इकडं आलो आणि लगा जवळ काय तुला सांगायचं, आम्ही असं भेटायला आणि वॉचमॅन मागणं धोपाटी घाला, एकच टायमिंग झाला.
मग हा हा आय लावा राव.
बरं ऐक की, अरे तेवढं तुझ्या म्हाताऱ्याला सांग की फोन करून म्हणा, तेवढं मोठे दादा टाका मिटवून म्हणा.
हा काय बोल की. ए यार तू काय पागल बिगल झालंच का रे बावळ्या?
का?
अरे म्हातारा सुट्टीवर आहे आणि म्हाताऱ्याला कळलं ना की मी असे लफडे करीतोय म्हणून, अरे म्हातारा माझ्या अंगावर कातडं बी ठेवायचं नाही.
तू आहे झाला का याला म्हणणार मग म्हाताऱ्याची आणि त्या वॉचमॅनची माझ्या चांगली ओळख आहे म्हणून.
आता ओळख आहे म्हणलं काय मग असले कुठं नाही साठी म्हातारे ते हे करीत.
अरे पण काय एवढं काय काय जगा इकडे केलंय, लपड जर केलं दुसरं काय केलंय?
अरे लफडे केलंय तर तुला काय मग मुकाट्या करता येत नाही का? तू सगळ्या गावाला सांगत सुटला असशील.
काय घालाय पलटी हाणाय ते हाणलीच होय, मग चांगलं मला दाडल. तू कुठल्या जन्मीचं माझं खुन्नस काढतो वर?
काय नाही थांब, आता काय करतोय आता कुठे आहेस?
अरे हाय बाबा इथे दगडाच्या आड बसलोय, वॉचमॅन दमले धापा टाकतय ती बिन माझं बिराड बी धापा टाकतय.
आयला राव, लयच कुटाणा करून ठेवलाय. थांब मी बघतो काय करायचं ते.
ये लवकर.
हा, जाऊ दे थांब, आलोच.
हा हो ठेव.
ठेवू का? हा.
काय बोलला?
लगा त्याने बी पलटी आणल्या तर जाताना कुशाला म्हणलाय की ते वॉचमॅन माझं म्हातार चांगलं एकामेका दोस्त आहे तर. आणि आय घाला आता म्हणतोय म्हाताऱ्याला असलं सांगितल्यावर काय होईन आणि काय नाही.
लय भारी आहे तुझा मित्र.
अगं आता हाय ते आता चांडी काहीतरी मी सांभाळले ते काय करणार, जाऊन दे मरू दे. मी काय म्हणतोय कोणच नाही इथं, आई ये की जवळ.
हम्म.
हा.
हा हा चिटका चिटका जवळ रागू महिन्यासारखं चाललंय होय तुमचं. हा अरे काय तुमच्या बापाची प्रॉपर्टी आहे सरकारी खजाना म्हणजे? हा तुम्हाला फॉरेस्ट सापडतं काय सारखं रोज रोज? थांबा तुमच्याकडे बघतो जरा, थांबा. हा बापाचं सगळं सरकारी खजाना असल्यागत करता होय ना? थांबा थांबा तुमच्या आईला.
काय या मोंट्याने करामतच केली आहे. बरं झालं वहिनी. मोंटी कुठे गेलाय?
काय काम आहे हो माझ्या नवऱ्याकडं? जवा बघावा तेव्हा सारखा नवरा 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 दिसतोय का माझा तुम्हाला?
काय झालं?
पण एवढं काय महत्वाचं काम आहे?
अहो, त्याच्याच महत्वाचं काम आहे.
मला माहितच आहे की माझ्याच नवऱ्याकडे महत्वाचं काम असणार आहे. असं एक दिवस करते की नाही तुमच्याच नावाची चिठ्ठी लिहिती आणि फसबिसत घेते, बघा कस काय करते.
वहिनी, हा माणूस लय नालायक आहे. त्यांनी त्या दिवशी माझ्या देखतच दादाला दारू पाजली.
हे काय म्हणते सोने?
हो तर मी बघितली या.
हे नाही नाही,
बघितली बघितली.
बारकी लेकरं खोटं बोलते ती का?
काय तर खोटं बोलती ला सोने तू.
नाही, मी बघितली, तुम्ही दारू पाजली माझ्या दादाला.
अगं मी नव्हतो, कधी बघितले? मी नव्हतो.
आणि वहिनी, ही लय येडा माणूस आहे बर का, ह्याच्या नादीला कधी लागायचं नाही.
हो कुठे गेलाय वहिनी? म्हणत्या कुठे गेलाय?
ओ मला नाही माहिती ती, ती तुमचं म्हणते ना तुम्ही बघा, मला काय घेणं देणं नाही, निघा.
ए, सोने काय पण बोलत जाऊ नका. हा
पळ पळ पळ. अयो अयो चांगलीच फजिती झाली गड्या.
तुझ्यामुळेच झाली एवढी फजिती.
असू दे बाया, मी काय मुदाम केलंय वय, काय बावाय वय हो.
बापरे, चांगलंच माणूस तो माग लागले.
बरं झालं बाया
मी नाही येत तुझ्या बऱ्याच्या नंतर फिरायला.
असू दे ग. अपयशी यशाची पहिली पायरी असते. पुढच्या वेळेस तुला मी चांगल्या कुठेतरी फाईव्ह स्टार हॉटेलला भेटाय बोलावतो.
बघितलं तुझं हॉटेल आणि फाईव्ह स्टार.
चल ढकल आता.
मीच ढकलू का?
आता गाडीला आपल्या किक आहे का बघ बरं इथं आहे का किक?
कसला नशिबात भिकारी भेटलाय राव.
ए तसं भिकारी भिकारी काय म्हणू नको, सोन्यासारखी गाडी आणली या.
भिकारीच आहे तू.
हे काम कर
बरं, भांगारच विकली तर एक रुपये देणार नाही कुणी.
बरं. आता बोलण्यात येळ घालवणार आहे का परत बाबा जर आला तर आपल्या गाडी आपल्या सकटच घेऊन जाईन.
हा बरोबर बरोबर, चल चल चल.
ढकल
अरे ढोल्या, किती वजन आहे तुझं.
ढकल. अग हाय आता त्याला काय करू, ढकल.
काय झालं?
लका वाज खाल्ल्या पिल्ल्याकडे ढकल गेला का बावा येईन मागणार.
होय, तुला चारलंय मला.
चारतो आता घरी गेल्यावर बस.
हा, माहितीये किती चारणार, राहू दे.
ढकल ढकल हा ढकल ढकल हो का आता उतारा लागली गाडी.
अरे
ढकल लवकर. अगं वाय जोरात पुश कर की त्याला एखाद्याला पप्पी घेतल्या का कशी नुसती टच करते या. काय लका तुला का माणूस आहे का काय काय का नाही का नु जायचंय ना आपल्याला फाटकीर ना त्या वॉचमॅनच्या जर तडाख्याचं गाव लोक ना आता मारणारा तुडवून आपल्याला.
माणूस नाहीये मी, बाई. माहितीये तुझ्यात ना आधी तिथं आले मी.
एक काम कर बस वर चढाव की गाडी माग सर.
मी
तुला खायचं कळत तेवढं. गाडी ढकल म्हटलं की अंगातनं जीव जातोय लगेच. बस इथं बस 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 फाटकीर ना.
मला नाही येत चालवायला.
अगं तू नुसता घेर उचल, डुक्याचा घेर उचलल्या गत. बसले का?
हा हा, मला पाडशील, मला गाडी येत नाही.
हा पहिल्या उचल. अगं तो पहिल्या खाट दिवशी उचल, कलस वर उचलून कलस धर जाबून नुसता उचलून सुट नको ती.
हा,
ती जर सुटलं तर गाडी डायरेक्ट दोन फूट वर उडी हाणती. हा ढकलो का?
मला सोडू नको मागून,
नाही सोडत. ढकलो का?
हळू ढकल.
हम्म वर घे पाय, पाय वर घे. बघ उचल, कलस धर के, धर कलस.
अरे धरले धरले धरले.
आग उचल घे.
अरे मला पाडशील.
आला काय इडी जत्रा निवळ. अग हे कलस
काय झालं?
उतर, आवाज यायला लागलाय. उतर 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 फाटकी इकडं होके. उतर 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 उतर.
कुठे?
अगं आलाय वाटतं. आला आला सर की मला गाडी जर लावती की आर बघलेला कुठतरी.
मग गाडी कुठे घेते? पळ की. अरे तुझ्या भंगारला सोड तिकडं.
Sir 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 पळ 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 लवकर. ती बी लागा ना.
चल लवकर.
इकडे इकडे पळ, इकडे खाली
कुठे खाली?
धर हाताला पाटकीर. ये इथलं खाली. ये इकडं.
ऐकलं या दोघांनी इतकं सतावलंय का नाही, गावली की चमडीच उतरवतो यांच्या अंगावची, सुट्टी देत. आ गाडी त्यांचीच आहे. गाडीचा नंबर एम एच बेचाळीस वीस पंचवीस. हा आता सुट्टी देत नाही रे बाबा तुम्हा दोघांना बी, मला बी आहे का नाही. खाकी म्हणतात, खाकी, खाकीचाच मा तुम्हाला ताकद दावतो खाकीची मी, काय असते ती हा सांगतो तुम्हाला.
दिप्या, कस काय बांधलंय घर आपण? हा, एक काम करायचं, तिची खिडक्याचं काम राहिले ती आणि कलरचं काम राहिलंय. खिडक्याची सगळी माप घे आणि तुला मी सांगतो कुठं जायचंय ती. सगळं मटेरियल भरून ठेव, हे काम झालं पाहिजे लवकरात लवकर. आणि एक लक्षात ठेव, अख्ख्या पंचक्रोशीत कुणाचं घर नाही ना, असलं झालं पाहिजे घर आपलं. हा मग बोल की भांडा,
ए राजा भाऊ, काय काम आहे काय काय
काम आहे का म्हणजे तुला काय दिसा नाही बे?
हा
अरे कलरचं काम राहिले आणि खिडक्याचं काम राहिले फक्त.
हा हा तसं आहे का?
हा हा, त्याची माप घ्यायचं चाललंय. दीपाला सांगितलंय माप घे म्हणून.
बर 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 बर.
तुझं काय, तू अचानक आला इकडे?
आपल्याला जायचं होतं एका ठिकाणी, जरा अर्जंट होतं आपलं.
ए मी नाही येणार, लय काम राहिले.
अरे अरे चल ना बाबा, लय अर्जंट आहे म्हणून तुझ्या आलो मी.
हे तुझं असतं सारखं अर्जंट कामच घेऊन येतोस तुम्हाला.
चल अर्जंट काम आहे, चल.
अरे पण काय काम आहे सांगशील का नाही?
अरे इकडे एक मिनिट, ते मोंट्या आहे का मोंट्या?
त्याचं मला काय सांगू नकोस तू.
अरे पण ऐकून तर घे ना आधी काय झालं मॅटर.
हा सांग.
ती मोंट्या आहे का? ती मोंट्या एका पुरी सोबत घावलंय कोरोना तिकडं, वॉचमननी पकडून ठेवलंय, हाणलंय बिनलंय काय की त्याला.
नाही नाही त्याला हाणलंय, आता काय मला मार खायला घेऊन जातो का तिथं?
अरे फोन आला होता बघ, म्हणला होता काहीतरी, म्हणलं बाबा बघतो बाबा काहीतरी. ती म्हणे तर तुझ्या म्हाताऱ्यालाच फोन करून ते वॉचमनचं ओळख तिकडं काहीतरी कर म्हणतात. पण म्हणलं ना ग बाबा, म्हणलं मी बघतो काहीतरी.
अरे तुला माहिती आहे ना, पाठीमागच्या वेळेस पाटण लाल होता होता वाचलो आपण.
हा जादी काय करायचंय, मित्र आहे बाबा आपला, मित्रासाठी तेवढं नाही करायचं तर मग काय करायचं सांग बरं.
आता करा मित्रासाठी मिशा काढा आता.
बरं काढा काढा, काय काढायचं ते काढा,
चल दिप्या, सगळी माप घे, तुला मी सांगतो कोणत्या दुकानात जायचंय ते, तिथनं मटेरियल आणून टाक, काम सुरुवात करू आपण.
चला काढा.
चल. अरे मग काय मी घेऊ लागू का तुला?
लय ताप दिला ह्यांनी मला.
बांडा कुठे आहे बाबा ते काय तू?
काय काय नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार.
साहेब तुम्ही त्या एका पोराला आणि पोरीला पकडीलय काय?
हा पकडलं नाही, लय ताणले ते त्यांना, मला माझ्या ताब्यात गावले का नाही मी त्यांना सांगतो, पण त्यांच्या एम ई टीचा सुद्धा नंबर माझ्याकडे.
आपण काय केलंय काय त्यांनी?
हा काय केलंय? ही काय प्रेम करायची जागा आहे का? काही लव फॉरेस्ट आहे?
अहो तसं नाही, पण पोरसोर आहे, झाले असेल चूक, द्या सोडून. हा
नाही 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 त्यांचं बी बरोबर आहे.
सर सारखंच. हम्म.
आप- माणूस काय म्हणते माहिती का, झाडावर प्रेम करा, झाडावर प्रेम करा.
हम्म. हम्म.
हाय का मला सांगा का, मग ती झाडा खाली प्रेम करायला आलते ना, हाय का सावली कुठं आपल्या इथं?
होय.
हा.
होय, आता तू शिकवतो का मला? तू शिकवतो का मला? कायदा काय सांगतो तू? कायदा काय सांगतो?
बांडा, ह्यासाठी तुला म्हणलं होतं मी येत नाही सोबत तुझ्या.
हा,
इथं बोलणे खायला आणलंयस का मला?
बरं जाऊ दे.
हे मिटवायचंय तुम्हाला तर त्या दोघाला समोर आणा, मी दोन मिनिटात मिटवतो.
बांडा एक काम कर, फोन कर त्याला आणि कुठे आहे बघ आणि ये घेऊन इथं, त्याशिवाय नाही मिटायचं.
हो
साहेब काय ऐकायचं नाही आपलं.
नाही नाही, मी ऐकण्यातला नाही.
मला
ये ये घेऊन जा,
ठीक आहे. बरं साहेब काय बघा ना पैसे पाणी घेऊन काय मिळते
ही खाणारी खाकी नाही, इमानदारी खाकी आहे, तसलं जमत नाही.
म्हणजे त्यांना इथं घेऊनच यावं असं म्हणजे
घेऊनच यावं लागेल समोर, तवाच मिटल.
जा जा जा, जा घेऊन ये.
ते काय फोनवर यायचं नाही.
फोनवर यायचं नाही, तू गेल्याशिवाय यायचं नाही. पुढे घालून आण त्याला, आणि बघ नाही तर तू जाशील कुठंतरी.
बरं बरं येतो. नाही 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 असं कसं,
आणि ती बी आजच्या आज आणायचं, उद्या म्हणलं तर जमणार नाही.
अहो आजच्याच म्हणजे आता आणायला होतो ना, मी थांबतो ना इथं.
हा लगेच.
बरं येतो मी. हा.
ए, जा जा घेऊन ये.
हा बघा,
ए लवकर ये भांडा, मला सोडायचं नाही. नाही तर साहेब साहेब काय काळजी करू नका, काय असेल ते आपण समजवू त्यांना. हा.
हा समोर येऊन द्या, काय ते समोरासमोर मिटू.
गेला का गो त्यो?
गेला असेल म्हणून आला नाही.
लय दापा टाकती होय तू.
मी कुठं डाबा टाक
आता पार दहा पा हम्म, ती एखादी मस्त कशी पाण्यात बाहेर आल्यावर ना अशी कर तशी करते की पार तो.
मग पळून नाही होणार का तसं?
मरणाची पळली काय बारकी पळाली वेळ लागा त्या चढावनं खाली आता तर खांद्यावर घ्यावी लागली तुला.
तेवढं पण नाही करू शकत माझ्यासाठी.
तर तेवढंच राहिलं होतं आता. अगं काय काय केलं नाही तुझ्यासाठी? हा
माहितीये काय केलंय?
बघितलं ना आज फाकड्यानं कशी खांद्यावर टाकून पळावली होती.
खटारी गाडी.
हम्म नाद करत नाही आपला कोण. तुला लागा जाऊ दे मुरे, भारी मुरे एक नाही ये की जवळ मग आता.
हा.
ये ये अरे ये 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 ये.
हा चलू द्या चलू द्या. अरे पायपा पण पुरवणार तुम्हाला आता व्हायला. हा कोण आहे?
अरे बंडा ही रुपा नाही होय.
रुपाय का?
हा
मग पायपात काय करायला लागला घेऊन?
अरे आता तुला माहित नाही का आम्ही कशाला आलतो ती?
मग चल ते मॅटर मिटवायचे, चल लवकर साहेबाकडे.
कुणाचा मॅटर?
हे आता तर तुझा तुम्ही कुठं ना करून ठेवलेला खड्डा खांदलेला बुजावं लागेल ना.
अरे अरे अजून काहीच केलं नाही, आधी करू दे तरी मग मिटवायचं ला.
अरे चल मिटव आधी, चल लवकर तिकडे.
अरे पण अजून काहीच केलं नाही, आता नुसतं येतच होतो जवळ तवर तो आला आणि लगेच मॅटर कसा मिटवायचा?
अरे तुझ्या गाडीचा नंबर बिंबर घेतला त्या एमएटीचा त्यांनी.
बाप.
उगा उद्या पोलीस केस केली तर उगा प्रॉब्लेम गुतशी नुग.
लगा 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 गाडी आता अजून तिचा हप्ता फिटला नाही तवर त्यानं नंबर बी घेऊन गेला का?
मग दानाला गुत ही वशील तू उगा. चल लवकर.
मी काय म्हणतोय, आली दहा मिनिटात म्हणा.
हा काय बरं राहू दे, मी सांगतो साहेबाला की तुम्हाला काय करायचं ते करून घ्या, तुम्ही तुमचं दोघं करा काहीतरी.
ए गप्प आहे बाबा.
घ्या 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 घ्या, भुसा बिसा काय आहे ती घ्या तुम्ही तुमचं असलं.
अरे बघवत नाही गावातल्याला बघवत नाही. कवा न होतीला का सात जन्मात पहिल्यांदा मला बिराड पटलं, तुम्हाला भगवाना एकांतात बसलेलो.
आता तुला बोललो असतो मी, पण जाऊ दे आता, ही पोरगी आहे सोबत, तुला चांगलंच बोललो असतो. पहिल्यांदा पटलंय का कितींदा पटलंय?
चल आपलं चल ग बस तू माझं उकरून काढ नको मागचं.
हा चला, हा चला चला चला, उठा उठा, चल.
ए ये बाहेर. उठ उठ उठ, चल मोर चल. काय बघतोय वाकून वाकून भांडा जात्या?
कुठून का ठेवलं?
तुला माहित आहे का रात्री इंस्टावर मला रिक्वेस्ट आली, फाकड्यानं लगेच ऍक्सेप्ट केली.
हा हा,
मी नुसता हाय म्हणून मेसेज टाकला, झाली की झुपी यायला खाली मेसेज वर मेसेज, मेसेज वर मेसेज. तिनं अरे अख्खी रातच घालावली, अख्खी रातच
इंस्टा इंस्टावर पटली काय?
इंस्टा इकडे बघ की, ए एका रात्रीतच पट्टी पाडली, भेटायलाच नाही की.
एकच.
अगं बाया तुला माहित आहे आपला कचो कसा असतो ते.
चला ते निस्तारा आधी, चला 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 चला, पट्टी पाडणार.
बघतोय कशाला वळून वळून तुझ्याकडे का बघवा ना तुला.
बरं मग बघ, जा चल चल चला चला चला.
चल चल आपलं धर आपल्या हाताला चल.
हा धरा, हे उचलूनच घे ना तिला, उचलूनच घे ना.
नाही उचलाय नाही माझा मी बघतो, चल तू.
हाताला हाताला धर.
साहेब मला सांगा, तुम्ही इथं असता ना?
हम्म, हम्म,
हा? एखाद्या दिवस मी पोरगी घेऊन आलो, मला पकडू नका बरं का, सूट द्या मला.
हम्म. इथं कायद्यात जो घावल का नाही त्याला सुट्टी नाही. माझा भाव असला तरी मी सुट्टी देत नाही, मी कायद्यानेच चालतो.
काय देणेच चालता का?
हा, इथं काय मी पैसे देऊन झालेला नाही, कष्टाने झाली माझी सर्व्हिस.
लय कष्ट दिसतंय डेअरीवरनीच कष्ट किती केलं असेल ती.
हा, ते जमत नाही तसलं.
हा आला पांड्या,
ए राजा भाऊ थांब, ये लवकर बाबा, ये ना. हे बघा साहेब, हे बघा.
ठेवा आणलाय घेऊन आलाय. काय आहे ती मिटवा बरं तुम्ही.
हीच दोघं होती ती.
हा हीच होते ना?
हा मिटवा.
तुझ्या का नाही?
साहेब, सोडा, हाणू नका साहेब, साहेब, हाणू नका.
हा
अयो
हा,
सारखं साहेब हाणायला लागले तुम्ही.
अहो माहित आहे का, जेवढ्या प्राण्यांनी मला ताणलं नसेल ना त्या लव प्राण्यांनी मला इतकं ताणलंय.
हा? हा. अरे तुम्हाला काय आकली बिकली आहेत का रे?
हा,
हा साहेबाला ताणते काय?
ए ए ए कोणत्या बरं जाऊ दे, मिटवाय आलोय, असू दे आपलाच मित्र आहे.
हा
मग समोर या समोर.
नाही नाही मला सांग, कुठे लांब तो आला इकडे माळरानात वणीकरणात, हे आहे तरी कोण?
शिवय आव ही आपली ही नाही मंजुळा.
हा
हा, आता घेतला की तोंडावर पदर. आता लाज वाटत असेल चार माणसात तोंड दाखवायला. पोरगीची जात आहे म्हणून मी तिचा तोंडावर पदर काढा नाही, नाहीतर असतं ना लगेच काढायला लावला असता.
बाडा
साहेब तुमचं काही चुकलं नाही. या नालायकाची त्याला दोन, राजाभाऊ त्याला दोन चपलीची ठोकी टाका.
थांबा दोन मिनिट, मला परत आहे का नाही येईल की जर परत दिसला तर टांगड मुडी टांगड.
कळलं का?
हा,
माफी माग त्यांची.
हा.
नाही नाही राजा भाऊ, तुम्ही बी राव एवढं अंग सोडून येताय, मागणं लाता बुक्या घालताय.
हा
हा तुम्हाला लय वाटतंय ना? रात्री तुमच्या घरात काय आवाज येत होता?
अरे कशाचा आवाज बाबा, भांडणं चालली होती बायको बरोबर. इथं काढतो का आता चार चौकात ती?
मग आता तुम्ही एवढं नाक उचलून बोलताय, चार माणसात इज्जत असल्या का घरी बायको ऐकते का तुमचं? हा रात्री धडा धडा बायकोचा आवाज येत होता घरात बाहेर.
हे आमचं पर्सनल आहे, इथं काढायचं नाही.
पण कशामुळे भांडणं कशामुळे होते नेमके?
बाकीचं घरी इथं तुमचं सांगा काय करायचं.
हा कोण आहे पोरगी? तोंड तोंड उघडायला लाव तिला. चल
नाही नाही.
आग उघड भीती काय उघड मिटवायचं बायानं, तू अंगावर आणू का? उघड
बंडा, आवाज मला ऐकल्यासारखं वाटतोय बरं का.
हा.
हाय
हा तोंड उघडायला लाव मोठ्या, तू पहिल्यांदा तोंड उघडायला लाव.
उघड तोंड.
अरे बंडा, अरे काय हसतोयस तू, काय हसतोय? अरे हिच्यामुळे तर घरात भांडणं लागली माझ्या.
काय झालं
मला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली आणि रात्री चॅटिंग करताना बायकोने पकडलं.
ही ना?
बघ बघ बघ,
अयो, तरीच मी म्हणतोय की ही मला एवढ्या उशिरानं रिप्लाय का देते म्हणून. म्हणजे रातचं तुमच्या बरं चॅटिंग आणि दिवसा माझ्या बरं डेटिंग.
अरे तुला डेटिंग, तुला इथनं सोडल्यानंतर अजून कोणाबरोबर जाते, कोण बघत बसलंय?
ए आता लावती का माझ्यासोबत सेटिंग?
कळलं का?
साहेब पाया पडतो आणि तुझ्या बी पाया पडतो, तुझ्या बरं येत ना पुढं उभ्या आयुष्यात वाटलं नव्हतं तू राजा भाऊ बरं चॅटिंग करत असशील म्हणून.
नाही नाही, जा की जा, जा घेऊन जा.
काय नको जातो साहेब, चुकलं माझं.
हा
इथनं पुढं तुमच्या फॉरेस्टात उभ्या जन्माला दिसत नाही मी.
आली का अक्कल आली का अक्कल?
आले आता चांगली,
ए अरे हिला घरी कोण सोडायचं, जा की सोड.
सोडा तुम्हीच.
ए बाई जा तू बी आता.
बांडा
जाऊ दे. मी मीच लावतो सेटिंग सोबत, जा तुम्ही तुमचं बघा.
हा घ्या घ्या रग करून घ्या जावा.
साहेब बघा राव, हा एकाला सोडलं की दुसऱ्याला धरती या पोरगी. शिकवा जरा काहीतरी
संस्कार संस्कार.
चांगलं संस्कार आहे इथं. इथं पाक नाटक्या नाटक्या सडाकल्या.
मला कोणी दिसलं नाही पाहिजे इथं.